नवरात्रोत्सवाचे सगळे आता दिवस सुरू आहेत.
हो.
अ, देवीचा हा उत्सव आहे, देवीचा जागर आपण करतो. आयुष्यामध्ये हे सगळेच अ, दिवस तुझ्यासाठी किती महत्त्वाचे होते भूतकाळामध्ये, आत्ता किती ते महत्त्वाचे आहेत आणि ऑफकोर्स ते पुढे पुढे अ, याचं जे काही तुझ्या आयुष्यातलं जे महत्त्व आहे ते कशा पद्धतीने वाढत जाईल असं तुला वाटतं? कारण का तुझं एक तर ते म्हणजे कॅरेक्टर वाईज पण जे तू काही केलं आहेस ना, ते तर म्हणजे दैवीवतच एका अर्थी होतं.
मला ना <chuckles> <laughs>
ऑफकोर्स ते सामर्थ्यवान एवढं सगळं नाही जमणारसारखं आहे.
बरोबर. <chuckles>
सो कसं तू सगळं हे करतेस?
आता नवरात्र आहे त्यामुळे हे मला सांगायला विशेष करून आवडेल, की आईने मला असं घडवलं की आईसारखं प्रेम करता आलं पाहिजे आणि वेळ आली तर कालिका मातासुद्धा होता आलं पाहिजे.
बरं.
त्याच्यानंतर तुमच्याकडे सरस्वतीही असली पाहिजे, लक्ष्मी ही माताही असली पाहिजे, अन्नपूर्णा असली पाहिजे. तर ते सगळं कॉम्बिनेशन तुमच्यात होतं तेव्हा तुम्ही एक पूर्ण संपूर्ण स्त्री असता.
बरोबर.
तुम्ही आयुष्यात सक्सेस किंवा जे काही पर्सनल, प्रोफेशनल लाईफ ज्या काय त्या त्यांचं संगनमत करून पूर्ण सांभाळू शकायला कॅपेबल असाल तर तुम्ही पूर्ण आहात, असं मला आई कायम सांगते. त्यामुळे मी ते तो बॅलन्स शोधण्याचा प्रयत्न करते आणि ह्या सगळ्या ज्या नवदुर्गा आहेत त्यातल्या प्रत्येकाचा अंश माझ्यात असावा असं मला वाटतं. आणि वेळ पडली तर मी कालिका नक्कीच होऊ शकते, चंडिका होऊ शकते आणि भरभरून प्रेमही करू शकते.
<laughs>
<chuckles>
नक्कीच. बरं, क- खरंच म्हणजे हे खूप इन्स्पिरेशन आहे. अ, तुझ्या आयुष्यामध्ये अ, अशा कधी काही मोमेंट्स आलेल्या आहेत का, की तुला एक अ, मुलगी म्हणून अ, म्हणजे हा एक वुमन एम्पॉवरमेंटच्याच दृष्टीने मला प्रश्न तुला विचारायचा आहे, की तुला कधी अशी लीड घ्यावी लागलेली आहे का कोणत्यातरी प्रसंगामध्ये आणि मग तो तू साध्य केलेला आहेस का? मीन्स सिंगल हँडेडली काहीतरी असे प्रसंग येतात.
मला असं वाटतं माझ्या रक्तातच ते आहे. त्यामुळे मी जनरली काहीही झालं तरी मी हेल्पच घेत नाही. मला असं असतं तर I will sort it out.
बरं.
मी एकटी ते पूर्णपणे अ, करून निभावून नेऊ शकते जो कुठला पण प्रसंग असेल तो. त्यामुळे मी सक्षम आहे असं मला वाटतं आणि साथीला असतातच सगळे, त्यामुळे ते आहेत हे डोक्यात जरी असलं तरी एकटं आपण करूच शकतो. सो मी फायटर आहेच बेसिकली.
बरोबर.
सो मी फार काळ उदास नसते किंवा नर्वस नसते किंवा भीती वाटली तरी समोरच्याला अजिबात कळत नाही की मला भीती वाटते.
<chuckles> अनन्या नाटकामुळे जास्त कॉन्फिडन्स मिळाला असंही वाटतं का तुला?
<laughs> हो, ॲब्सोल्युटली. ॲक्टर म्हणून, पर्सन म्हणून मी ऑलरेडी कॉन्फिडंट आहे, कारण अ, त्या कठीण रोलसाठी प्राय म्हणजे आपलं क एक कमर्शियल नाटकात तीनशे प्रयोग करणंच हीच एक अ, फायटरची गोष्ट आहे, कारण खूप कठीण खरंच फिजिकली ते नाटक आहे आणि लाईव्ह परफॉर्म करणं त्याहून जास्त कठीण आहे ते.
खरंय.
तर अ, ॲक्टर म्हणून मला खूप अ, त्या नाटकाने शिकवलं आणि माणूस म्हणून कसं अ, जगावं हे त्या नाटकातनं मला शिकता आलं. आणि कॉन्फिडन्स लेवल जो वाढला ॲक्टर म्हणून त्या नाटकाने जो कॉन्फिडन्स दिला आहे तो कायम माझ्याबरोबर असणार आहे. आणि अनन्या जसं म्हणते की अम, हात नाही, तिचे दोन्ही हात गेल्यानंतर की माणसाला हातच नसतात, त्याला असतं ते फक्त दोन पाय. म्हणजे इथनं पण इतकं स्ट्रॉंग असावं की येणाऱ्या प्रत्येक गोष्टीला तुम्ही मात करू शकता.
बरोबर.
सो ते जे आहे ना, एक आता एखादं एखादी भूमिका करता करता त्या भूमिकेची थॉट प्रोसेस काय असते किंवा तिची विचार करण्याची पद्धत काय असते, आपण नकळत ती आ- आत्मसात करू लागतो आणि तसं काहीसं झालेलं आहे.
बरोबर.
त्यामुळे मी पण आता काही घाबरत नाही कुठल्याच गोष्टीला किंवा येणारी वाईट गोष्ट पण आपण अम, पार करू शकतो आणि येणारी चांगली गोष्ट पण अ, न उडत्या जमिनीवर राहून ती <laughs> करू शकतो.
येस. अ, तुझ्या आयुष्यातल्या अशा कोणकोणत्या स्त्रिया होत्या, म्हणजे अर्थातच तुझी आई आणि बहीण यांच्या व्यतिरिक्त सुद्धा, की अ, ज्यांनी तुझ्यासमोर आदर्श ठेवलेला होता, तू त्यांना पाहत पाहत थोडी मोठी झालीस किंवा तू त्यांच्यातले काही गुण तू आत्मसात केलेस आणि ते तुला आत्ता तुझ्या या सगळ्याच कारकिर्दीमध्ये उपयोगाला पडतायत, अशा कोण?
मला अशा असंख्य स्त्री स्त्रिया आहेत, म्हणजे हिस्टॉरिक कॅरेक्टर्स पण आहेत आपले सगळे, ज्यांनी इतिहास घडवला आहे. आणि लहानपणापासून मला चरित्र वाचायला खूप आवडतात, त्यामुळे मग आता कोणाची नाही घेऊ असं मला सगळे आहेत. मग राणी लक्ष्मीबाई असतील, जिजाऊ असतील, अं, इ- असंख्य स्त्रिया आहेत ज्यांनी अ, त्या काळाच्या पुढे जाऊन काहीतरी करण्याचा प्रयत्न केला आहे, पिढ्या घडवल्या आहेत, अ, लोकांना शिक्षण घ्यायला अ, शिकवलं. सावित्रीबाई फुले आहेत, त्यांच्यामुळे आज आम्ही इथे बसलोय, शिकलोय.
बरोबर.
सो अशा असंख्य स्त्रिया आहेत ज्यांनी आपल्या म्हणजे स- संसार तर सांभाळलेच, पण त्या त्याही पलीकडे जाऊन समाजाला बरंच काही दिलंय. तर त्या प्रत्येक स्त्रीला नमन आहे आणि प्रत्येकाकडनं मला शिकायला आवडतं आणि ते आपल्यात असावं असं मला वाटतं. तरच आपण ग्राउंडेड राहतो. आपण काहीतरी केल्यावर अरे मी हे केलं ते केलं, अरे आपल्यापेक्षा असंख्य महान गोष्टी केलेले तिथे लोक आहेत, त्यांच्या आपण एक पर्सेंट जरी झालं तरी खूप झालं.
बरोबर. अ, नवरात्रामध्ये अ, देवीचा जागर करण्याची प्रथा आहे आणि अर्थातच हे सगळेच अ, दिवस जे आहेत अ, ते खूप खेळीमेळीचे असतात आणि दांडिया, गरबा, भोंडला ही सगळी अर्थातच परंपरा आपण अ, सांभाळत आपण सगळे आपण साजरा करत असतो.
हो.
तुझ्या बालपणीचा सगळा जो काही तू पाहिलेला आहेस अ, नवरात्रोत्सव, तो सगळा कसा होता? अ, काय काय विशेष घडायचं?
<chuckles> मला गरबा आणि दांडिया खेळायला प्रचंड आवडतं आणि मी मिलिटरी स्कूलला होते आणि तिथे आम्ही अ, खेळायचो दांडिया आणि गरबा आणि हो, हो, हो.
मग बरं. बरं, अलाउड होते.
तिथे रीतसर असं आम्हाला परफॉर्म करायला द्यायचे गोल रिंगणात आणि आम्ही जे करायचो, तर तिथला मला तो सगळा सेटअप आठवतो आहे. आणि त्याच्यानंतर ते नऊ रंगांचे कपडे वेगवेगळे घालायचे, देवींचं दर्शन घ्यायचं आणि गरबा आणि दांडिया खेळायचं.
बरं.
आणि उत्सव असला की एक वातावरणच ना प्रसन्न असतं पूर्णच, त्यामुळे आपण पण चार्ज असतो. मग छान छान काहीतरी करायची इच्छा होते, नवं नवं काहीतरी सुचतं. तर मला आवडतं उत्सवाची वातावरण, म्हणजे उत्सवाचं वातावरणच मला आवडतं, मग तो कुठलाही उत्सव असो.
बरोबर.